तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत असाल मी सध्या तुरीच्या शेतामध्ये उभा आहे. तसं आपण खूप दिवसापासून व्हिडिओसुद्धा काढलेला नाही, पण चला म्हटलं आता आलो आहे शेतामध्ये तर तुरीचा व्हिडिओ काढून घेऊ आणि तुम्हा सर्वांना व्हिडिओ अपलोड करू, म्हणजे तुम्हा सर्वांनासुद्धा माहिती होऊन जाईल की तूर कशी काय आहे कशी नाही. तर तुम्ही पाहिलेलं आहे मित्रांनो की या मागच्या दिवसामध्ये ज्यावेळेस आपली हरभरा पेरणी सुरू होती, काही लोकांची हरभरा पेरणी झाली होती, त्या टायमामध्ये खूपच खास तुरी ह्या आलेल्या होत्या. तुरीला पाणी कमी पडत होतं, पण तुरीला खूपच खास माल धरलेला होता आणि हरभरेसुद्धा काही काही लोकांचे ताशी लागले होते. पण पाऊस आला त्यामुळे खूपच नुकसान झालेलं आहे. त्यावेळेससुद्धा मी एक व्हिडिओ काढला होता आणि टाकलेला होता, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलेला असेल. नसन पाहिला तर आपल्या यूट्यूबच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता की तुरीचं व हरभऱ्याचं कसं नुकसान झालं होतं. खूप साऱ्या शेतकरी मित्रांना हरभरे हे मोडून पुन्हा पेरायचं काम पडलं, तर काही शेतकरी मित्रांनी हरभरं मोडलं आणि त्याच्यामध्ये गहू पेरला आणि ज्यांची तूर होती तर तुरीचंसुद्धा फार नुकसान झालेलं आहे, जवळपास 50% नुकसान झालेलं आहे. तर ते नुकसान कसं झालेलं आहे ते सुद्धा दाखवणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे पूर्ण तुम्हाला तूरच दिसत आहे. तर अशी तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत आहे, पण मी जेव्हा तुम्हाला क्लिअर तूरच दाखवेल तेव्हा तुम्हाला पूर्णपणे तूर ही कशी आहे ते माहीत होऊन जाईल. तर चला आता मी तुम्हाला तूर दाखवून देतो आणि सांगतो कसं नुकसान झालं ते. तर पाहू शकता मित्रांनो, आता ही तूर आहे. तर ही तूर पहिले पूर्णपणे आता इथे आपल्याला वाळलेली शेंगा दिसत आहेत, ही वाळलेली होती, पण तुम्ही इथे पाहू शकता याच्या शेंगा ह्या पूर्णपणे गळून गेलेल्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही, खूपच खास पद्धतीने तूर ही आली होती. याच्यामध्ये आपल्याला दिसून जातं की अर्ध्या जवळपास 50% शेंगा ह्या खाली पडलेल्या आहेत. आणि आता असं झालेलं आहे की ज्या टाईमला आपल्या शेंगा गळून गेल्या त्या तर गेल्याच होत्या, पण आता तुरीला नव्याने पुन्हा फुलं वगैरे लागत आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, ज्या शेंगा आल्या होत्या त्या वाळलेल्या आहेत कुठे मुठे आणि बाकी पूर्ण शेंगा ह्या गळून गेलेल्या आहेत आणि नव्याने टुंबऱ्या ह्या येत आहेत. तर आता पुन्हा माल तुरीला येईल, पण कसं होणार, अर्धी तूर वाळणार आणि अर्धी तूर हिरवी राहणार. हे इथे पुन्हा फुलं लागलेले आहेत. तर मित्रांनो, या शेतामधली तूर पाहू शकता तुम्ही कशी काय आहे. तर तुम्हाला पूर्ण झूम करून वगैरे दाखवून देतो. आपल्याला मधात जाता पण येत नाही.
पुन्हा फुलं लागत आहेत आणि आता पुन्हा माल तयार होईल. कारण पहिले जे फुलं होते ते मी तुम्हाला इथे दाखवून देतो. हे बघा, पूर्णपणे खाली पडून खराब झालेले आहेत. आता नवीन फुलं हे लागत आहेत. हे पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुमच्याकडली तूर कशी काय आहे, कसा काय लाग आहे, चांगली आहे का नुकसान झालेलं आहे, हे तुम्ही मला नक्की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन म्हणजे कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कळवू शकता. तर इथे अर्ध्या शेंगा वाळलेल्या आहेत, अर्ध्या शेंगा हिरव्या आहेत आणि अजून तुरीला फुलं व पापड्यासुद्धा आहेत. म्हणजे आता ही तूर सोंगायच्या वेळेस पूर्ण भानगडच भानगड होणार, पूर्ण फुलं. तर भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुरीचा व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच शेतीबद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.